गुड मॉर्निंग फ्रेंड्स, चला तर आपण आता गावी चाललो आहे. आपण आता पोचणारच आहे थोड्याच वेळात. आणि मी तुम्हाला आता सगळे गणपतीचे व्हिडिओ वगैरे दाखवणार आहे. त्याच्यामध्ये बघा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला आपण आता गणपतीचे व्हिडिओ बघूया. झाले आता आपली सकाळची पूजा आटपून झाले. गणपती पाटावर बसलेत, पूजा वगैरे संपूर्ण झाले. गणपतीला सजवलं मस्तपैकी, आरती वगैरे सगळे झाले. गणपती बघा कसं आहे, शंकराची मूर्ती आहे आणि पाठीकडे पर्वतांसारखं केलेलं आहे, पर्वता पर्वतांच्या रांगा लावलेल्या आहेत. आणि गणपती आमचा कसा आहे, गणपती बाप्पा कसे आहेत ते सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि खूप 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 लाईक अँड शेअर करा. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. याच्या पुढे तुम्हाला आता सगळं जेवण खावण करून आम्ही आता संध्याकाळी नाचू, त्याचे व्हिडिओ मी थोडेफार टाकलेत, कसे वाटतात ते पण सांगा. ठीक आहे, आता तुम्ही गणपतीची आरास पूर्णपणे बघून घ्या.
मातेने ग झेंडा रोविला गौराई मातेने ग.
झेंडा रोविला गौराई मातेने ग, झेंडा रोविला गौराई मातेने ग.
अगरबत्तीला सुगंध सुटला ग, अगरबत्तीला सुगंध सुटला ग.
अगरबत्तीला सुगंध सुटला ग, अगरबत्तीला सुगंध सुटला ग.
मावळंगे गावात झेंडा कोणी रोविला ग, मावळंगे गावात झेंडा कोणी रोविला ग.
मावळंगे गावात झेंडा कुणी रोविला ग, मावळंगे गावात झेंडा कुणी रोविला ग.
झेंडा रोविला नवलाई मातेने ग, झेंडा रोविला नवलाई मातेने ग.
झेंडा रोविला नवलाई मातेने ग, झेंडा रोविला नवलाई मातेने ग.
मुंबईचा नि शालू शालू मुंबईचा,
शालू शालू मुंबईचा ग, शालू शालू मुंबईचा.
निलाईट लावा लावा उजेडाला, निलाईट लावा.
लावा उजेडाला.
लाईट लावा लावा उजेडाला, लाईट लावा लावा उजेडाला.
शालू शालू मुंबईचा नि शालू शालू मुंबईचा.
शालू शालू मुंबईचा, शालू शालू मुंबईचा.
लाईट लावा लावा उजेडाला नि लाईट लावा लावा उजेडाला.
लाईट लावा लावा उजेडाला, लाईट लावा लावा उजेडाला.
निबंध माझे बसले पूजनाला, निबंध माझे बसले पूजनाला.
बंधू माझे बसले पूजनाला, बंधू माझे बसले पूजनाला.
दुर्वा वाहिल्या वाहिल्या गणपतीला आणि दुर्वा वाहिल्या वाहिल्या गणपतीला.
दुर्वा वाहिला वाहिला गणपतीला, दुर्वा वाहिला वाहिला गणपतीला.
शालू
शालू
काय बोलते? शालू शालू मुंबईचा, शालू शालू मुंबईचा.
शालू शालू मुंबईचा, शालू शालू मुंबईचा.
लाईट लावा लावा उजेडाला, लाईट लावा लावा उजेडाला.
लाईट लावा लावा उजेडाला, लाईट लावा लावा उजेडाला.
निबंधू बसले पूजनाला, निबंधू बसले पूजनाला.
बंधू बसले पूजनाला, बंधू बसले पूजनाला.
नि फुलं वाहिले वाहिले गणपतीला, नि फुलं वाहिले वाहिले गणपतीला.
फुल वाहिले वाहिले गणपतीला, फुल वाहिले वाहिले गणपतीला.
गोकुळी आनंद झाला, कृष्णाचा हा जन्म झाला. गोकुळी आनंद
झाला, कृष्णाचा आनंद झाला. गोकुळी आनंद झाला, कृष्णाचा हा जन्म झाला. गोकुळी आनंद झाला, कृष्णाचा हा जन्म झाला.
कृष्णाने मारिला खडा, कृष्णाने मारिला खडा.
कृष्णाने मारिला खडा, कृष्णाने मारिला खडा.
कृष्णाने मारिला खडा, दुधाचा फोडीला घडा. कृष्णाने मारिला खडा, दुधाचा फोडीला घडा.
कृष्णाने मारिला खडा, दुधाचा फोडीला घडा. कृष्णाने मारिला खडा, दुधाचा फोडीला घडा.
गोकुळी आनंद झाला, कृष्णाचा हा जन्म झाला.
तू एकटी केली.
गोकुळी आनंद झाला, कृष्णाचा हा जन्म झाला.
गोकुळी आनंद झाला, कृष्णाचा हा जन्म झाला. गोकुळी आनंद झाला, कृष्णाचा हा जन्म झाला.
कृष्णाने मारिला खडा, कृष्णाने मारिला खडा.
कृष्णाने मारिला खडा, कृष्णाने मारिला खडा.
कृष्णाने मारिला खडा, दयाचा फोडीला घडा.
कृष्णाने मारिला खडा, दयाचा फोडीला घडा. कृष्णाने मारिला खडा, दयाचा फोडीला घडा. कृष्णाने मारिला खडा, दयाचा फोडीला घडा.
डोईवरी घागर पाझरली, कशी छननन मुरली वाजवली.
डोईवर घागर पाझरली, कशी छननन मुरली वाजवली.
डोईवरी घागर पाझरली, कशी छननन मुरली वाजवली.
डोईवर घागर पाझरली, कशी छननन मुरली वाजवली.
गेले होते विठ्ठलाच्या मंदिरात, मी गेले होते विठ्ठलाच्या मंदिरात.
गेले होते विठ्ठलाच्या मंदिरात, मी गेले होते विठ्ठलाच्या मंदिरात.
कशी रुक्मिणीने विठ्ठलाला जिंकिली, कशी रुक्मिणीने विठ्ठलाला जिंकिली.
कशी रुक्मिणीने विठ्ठलाला जिंकली, कशी रुक्मिणीने विठ्ठलाला जिंकली.
डोईवरी घागर पाझरली, कशी छननन मुरली वाजवली.
डोईवर घागर पाझरली, कशी छननन मुरली वाजवली.
गेले होते रामाच्या मंदिरात, मी गेले होते रामाच्या मंदिरात.
गेले होते रामाच्या मंदिरात, मी गेले होते रामाच्या मंदिरात.
कशी रामाने सीतेला जिंकिली, कशी रामाने सीतेला जिंकिली.
कशी रामाने सीतेला जिंकली, कशी रामाने सीतेला जिंकली.
डोईवरी घागर पाझरली, कशी छननन मुरली वाजवली.
डोईवरी घागर पाझरली, कशी छननन मुरली वाजवली.
आंब्या तुझं टाळ टाळ सोडून रथ घडविला. आंब्या तुझं टाळ टाळ सोडून रथ सजविला.
आंब्या तुझं टाळ टाळ सोडून रथ सजविला. आंब्या तुझं टाळ टाळ सोडून रथ सजविला.
सजविला.
कोण्या देवाचा रथ सजविला? कोण्या देवाचा रथ सजविला?
कोण्या देवाचा रथ सजविला? कोण्या देवाचा रथ सजविला?
गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाचा रथ सजविला.
गणपती देवाचा रथ सजविला. गणपती देवाचा रथ सजविला.
आंब्या तुझं टाळ टाळ तोडून रथ सजविला.
आंब्या तुझं टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंब्या तुझं टाळ टाळ मोडून रथ सजविला.
कोण्या देवीचा रथ सजविला? कोण्या देवीचा रथ सजविला?
कोण्या देवीचा रथ सजविला? कोण्या देवीचा रथ सजविला?
गौराई मातेचा रथ सजविला. गौराई मातेचा रथ सजविला.
गौराई मातेचा रथ सजविला. गौराई मातेचा रथ सजविला.
आंब्या तुझं टाळ टाळ तोडून रथ सजविला.
आंब्या तुझं टाळ टाळ मोडून रथ सजविला.
आंब्या तुझं टाळ टाळ
मोडून रथ सजविला. आंब्या तुझं टाळ टाळ मोडून रथ सजविला.
कोण्या देवीचा रथ सजविला? कोण्या देवीचा रथ सजविला?
कोण्या देवीचा रथ सजविला? कोण्या देवीचा रथ सजविला?
नवलाई देवीचा रथ सजविला. नवलाई देवीचा रथ सजविला.
नवलाई देवीचा रथ सजविला. नवलाई देवीचा रथ सजविला.
आंब्या तुझं टाळ टाळ तोडून रथ सजविला. आंब्या तुझं टाळ चक्कर येते ना, तोडून रथ सजविला.
आंब्या तुझं टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंब्या तुझं टाळ
झाली आली. बुड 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 झाली आली.
ए थांबा आधी.